शिवाई विद्या प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष सुलेखाताई चव्हाण यांचा वाढदिवस आज अतिशय साधेपणाने साजरा करण्यात आला. सुलेखा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन हे रक्तदान शिबिर यशस्वी केलं. त्याचप्रमाणे येऊर येथील विवेकानंद बालकाश्रमामधील विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप, ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप अशा प्रकारच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील या निमित्ताने सुलेखा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलं होतं. या परिसरातील माजी नगरसेवक सुधाकर चव्हाण यांच्या निधनानंतर या परिसरामध्ये नागरिकांच्या विकासाची अनेक कामं सुलेखा चव्हाण यांनी केली आहेत. या परिसरातील नागरिकांना मदतीचा हात सातत्याने त्या पुढे करत असतात. यामुळेच आज मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिक त्यांच्या निवासस्थानी एकत्र जमल्याचं चित्र बघायला मिळालं.
गुजरातमध्ये जो अपघात झाला त्याच्याबद्दल मी श्रद्धांजली वाहते सगळ्यांना आधी. आणि अ, हा वाढदिवस हा आज वाढदिवस आहे, तर अ, त्याच्यासाठी तो साध्या पद्धतीने साजरा करतो आम्ही. तर अ, त्याच्यामध्ये अ, त्याच्यामध्ये अ, रक्तदान शिबिर आणि अ, रक्तदान शिबिर आता मुलांना गणवेश वाटप आणि अ, छत्र वाटपाचा का- कार्यक्रम आहे, तो आम्ही साधेपणाने साजरा करतोय अगदी.
काल जी विमान दुर्घटना झाली त्या मृतात्म्यांना शिवाईनगरतर्फे काकीतर्फे श्रद्धांजली अर्पण करते. आणि आज हा कार्यक्रम काकीचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही साध्या पद्धतीने साजरा करतो आहे. त्याच्यामध्ये आम्ही रक्तदान शिबिर आणि येऊरच्या येथील अनाथ मुलांना गणवेश गणेश वाट गणवेश वाटप करणार आहोत आणि संध्याकाळी छत्री वाटप असा छोटासा साधा से- कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, तो पूर्ण करणार आहोत. आणि आम्हा सर्वांतर्फे, महिला मंडळतर्फे काकीला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
नमस्कार. शिवाई विद्या प्रसारक मंडळाकडून श्रीमती सुलेखाताई सुधाकर चव्हाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, जी काल काही दुर्घटना झाली, एअर इंडियाचं फ्लाईट जे कोलॅप्स झालं, त्याच्यासाठी मी सर्व जणांना आमच्या संस्थेकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. तसंच आमचे जे काही कार्यक्रम होते ते आम्ही खूपच थोडक्यात साजरी करणार आहोत. अ, आज अ, अ, शाळेनी ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आहे. तसंच अ, आश्रमात अ, विद्यार्थ्यांना युनिफॉर्म वाटपेचा कार अ, कार्यक्रम आहे व रात्री शिवाईनगरच्या सभासदांना व सगळ्या नागरिकांना अ, छत्री वाटपाचा कार्यक्रम एवढंच आम्ही ठेवलं आहे.